नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण कोन व कोनांचे प्रकार याविषयी माहिती घेऊया. कोन म्हणजे काय, तर एका शिरोबिंदूतून दोन वेगवेगळे किरण निघत असतील तर त्यापासून जी आकृती तयार होते त्याला आपण त्या आकृतीस आपण कोन असे म्हणतो. आणि या कोनांचे काही प्रकार आहेत आणि त्यावरील आधारित काही नमुना स्वरूपाचे प्रश्न आहेत, यांची आपण या पाठामध्ये माहिती घेऊया. पहिला आहे काटकोन. ज्या कोनाचे माप नव्वद अंश असते त्या कोनास काटकोन असे म्हणतात. म्हणजेच इथे कोन पी क्यू आर हा जो कोन आहे हा काटकोन आहे, कारण माप कोन पी क्यू आर बरोबर नव्वद अंश. म्हणजे या ठिकाणी कोन पी क्यू आर यामधील कोन जो क्यू आहे तो काटकोन आहे, म्हणून माप कोन पी क्यू आर बरोबर नव्वद अंश. म्हणजे ज्या कोनाचं माप हे नव्वद अंश असतं त्या कोनास आपण काटकोन. दुसरा प्रकार आहे लघुकोन. ज्या कोनाचे माप शून्य अंशापेक्षा जास्त व नव्वद अंशापेक्षा कमी असते त्या कोनास लघुकोन म्हणतात. उदाहरणार्थ कोन एबीसी यामध्ये कोन बी जो आहे तो पंचेचाळीस अंशाचा आहे, म्हणजे शून्य पेक्षा जास्त आणि नव्वद पेक्षा कमी, म्हणून कोन एबीसी हा या ठिकाणी लघुकोन आहे. म्हणजेच माप कोन एबीसी बरोबर पंचेचाळीस अंश. म्हणजे माप कोन एबीसी पंचेचाळीस अंश असल्याने कोन बी चं माप हे पंचेचाळीस अंश असल्याने तो लघुकोन आहे. कारण लघुकोन म्हणजे ज्या कोनाचे माप शून्य अंशापेक्षा जास्त व नव्वद अंशापेक्षा कमी असते. तिसरा प्रकार आहे विशाल कोन. ज्या कोनाचे माप नव्वद अंशापेक्षा जास्त असते त्या कोनास विशाल कोन असे म्हणतात. उदाहरणार्थ एक्स वाय झेड यामध्ये कोन एक्स वाय झेड हा या ठिकाणी विशाल कोन आहे, कारण माप कोन एक्स वाय झेड बरोबर एकशे पंचवीस अंश. म्हणजे या ठिकाणी कोन वायचं माप जे आहे ते एकशे पंचवीस अंश आहे, म्हणून माप कोन एक्स वाय झेड हा एकशे पंचवीस अंशाचा कोन आहे, त्याचं माप हे एकशे पंचवीस अंश आहे, म्हणून तो लघुकोन आहे, कारण नव्वद अंशापेक्षा तो जास्त आहे. आता याच घटकावर काही उदाहरणं आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता कोन विशाल कोन आहे?
एक कोन पी क्यू आर बरोबर नव्वद अंश, दोन कोन एम एन ओ बरोबर एकशे दोन अंश, तीन कोन एक्स वाय झेड बरोबर एकोणऐंशी अंश आणि चार कोन ए बी सी बरोबर एकोणनव्वद अंश. तर यामध्ये आपण पाहिलं की विशाल कोनाचं माप हे नव्वद अंशापेक्षा जास्त असतं, म्हणून कोन एम एन ओ बरोबर एकशे दोन अंश पर्याय क्रमांक दोन हा बरोबर आहे, कारण त्याचं माप हे नव्वद अंशापेक्षा जास्त असल्यामुळे तो विशाल. दुसरा, हाताचा अंगठा सोडून इतर बोटांमधील कोन कोणत्या प्रकारचा असतो? एक सरळ कोन, दोन शून्य कोन, तीन लघु कोन, चार काटकोन. तर हाताचा जो अंगठा आहे ती सोडून तो सोडून जी चार बोट आपले असतात या चार बोटामध्ये कोणता कोन असतो असं विचारलेलं आहे. सरळ कोन, सरळ जो तयार असतो सरळ रेषेमुळे जो तयार होतो तो सरळ कोन, तसे हाताची रचना नाही. दुसरा आहे शून्य कोन. शून्य कोन म्हणजे ज्या कोनाचं माप हे शून्य अंश असतं, तसंही बोटांचं नाहीये. तिसरा आहे लघु कोन म्हणजे ज्याचं माप नव्वद अंशापेक्षा कमी असतं. चौथा आहे काटकोन, ज्याचं माप हे नव्वद अंश असतं. आणि आपल्या बोटांची अंगठा सोडून चार बोटांची रचना पाहिली असता आपल्याला असं समजतं ज्याचं माप हे शून्यापेक्षा जास्त आहे परंतु नव्वद अंशापेक्षा कमी आहे असा कोन जो असतो त्याला आपण लघुकोन म्हणतो. म्हणून पर्याय क्रमांक तीन मध्ये लघुकोन असलेलं उत्तर बरोबर आहे, कारण आपल्या चारही बोटामध्ये अंगठा सोडून जे चार बोट आहेत त्यांच्यामध्ये कोन हा लघुकोन असतो. तीन नंबर कोन टी यू व्ही हा लघुकोन आहे तर त्याचे माप पुढीलपैकी कोणते असू शकेल? पर्याय क्रमांक एक नव्वद अंशापेक्षा जास्त, दोन नव्वद अंश, तीन शून्यापेक्षा जास्त पण नव्वद अंशापेक्षा कमी, चार एकशे ऐंशी अंश. तर आपण बघितलं की लघुकोनाचं जे माप आहे ते शून्य अंशापेक्षा जास्त पण नव्वद अंशापेक्षा कमी असतं, म्हणून पर्याय क्रमांक तीन मध्ये जे जो पर्याय आहे उत्तर आहे ते बरोबर आहे. चौथा आहे सोबतच्या आकृतीत एकूण किती कोन तयार झाले आहेत? एक, तीन, दोन, चार, तीन, सहा, चार, पाच असे पर्याय आहेत. तर या ठिकाणी जे ए ओ डी कोन ए ओ डी, कोन ए ओ बी, कोन ए ओ सी, कोन बी ओ सी, कोन सी ओ डी आणि कोन बी ओ डी असे आपण कोन मोजले तर ते सहा भरतात किंवा सोप्या पद्धतीमध्ये आपण एक, दोन, तीन आणि यांची जर बेरीज केली तर ती सहा येते किंवा आपण मोजून देखील पाहिले तर त्यामध्ये या आकृतीमध्ये सहा कोन त्यांना आपल्याला दिसतात. म्हणून पर्याय क्रमांक तीन मध्ये जे उत्तर आहे ही सहा कोन या आकृतीमध्ये आहेत ते बरोबर आहेत. आपण मोजून किंवा आपल्या सूत्र किंवा ट्रिक्सच्या साहाय्याने आपण ते काढू शकतो. तर अशाच पद्धतीने आज आपण कोन आणि कोनांचे प्रकार व त्या घटकावर आधारित नमुना प्रश्न याविषयी माहिती घेतली. धन्यवाद.